Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मोहदा येथील नवसाला पावणारी पाचव्या पिढीतील श्री महालक्ष्मी मातेचा पूजन व महाप्रसाद. मोहदा येथील पाचव्या पिढीतील नवसाला पावणारी श्री महालक्ष्मी मातेचा थाटात पूजन. अजाबराव नारायणराव दरवरकर यांना डोळ्याचा आजार होता व त्यांनी महालक्ष्मी मातेला नवस केला होता. तो नवस पूर्ण झाले तेव्हापासून ही पाचव्या पिढीने उमेश दरवरकर व दिनेश दरवरकर यांना दिलेल्या पाचव्या पिढीला वारसा योग्यरित्या पार पडण्याची जबाबदारी दिलेल्या पणजोबा अजाबराव नारायणराव दरवरकर यांची आई वडिलोपार्जित यांच्याकडे महालक्ष्मी पूजन होत असते. आता त्याची पाचवी पिढी आहे, तरी हा कार्यक्रम दरवर्षी भजन, कीर्तन, आरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम होत असते. संपूर्ण मोहदा वासी व आजूबाजूच्या गावातील भाविक महालक्ष्मी दर्शन व प्रसादचा लाभ घेतल्या जाते. संपूर्ण मोहदा येथील दरवरकर परिवार, उमेश दरवरकर, दिनेश दरवरकर हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतात. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.